नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील गृहप्रकल्पांसाठी अर्ज मागवलेले आहे. तर यासाठी कोण अर्ज करण्यास पात्र आहे, तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर इथं टोटल सदनिका ज्या आहेत त्या एक हजार एकशे नव्वद आहेत. तर ह्याच्यासाठी पात्रता निकष काय आहेत ते आपण पाहूया. तर सदर प्रकल्पांकरिता सर्वसाधारण अटी व शर्ती खालीलप्रमाणे असणार आहेत. तर एक तर तुम्हाला हा अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे, ठीक आहे. तर आता पहिली अट पाहूया आपण. सदर प्रकल्पांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रहिवासी नागरिक अर्ज करू शकतात. तर तुम्हाला इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता, अन्यथा तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होणार आहे आणि शिवाय तुम्हाला ह्याच्यामध्ये मनस्ताप आणि आर्थिक भुर्दंड सुद्धा सहन करायला लागू शकतो. त्याच्यामुळे जर तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीत राहत असाल तरच अर्ज करा, अन्यथा अर्ज करू नका. दुसरं जे आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटका अंतर्गत येणाऱ्या अर्जदारांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखाच्या आतच असायला हवे, ठीक आहे. तिसरी अट जी आहे, अर्जदार किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसायला हवी. म्हणजे तुमच्या नावे किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावे प्रॉपर्टी किंवा घर नसायला पाहिजे. जर तुमच्याकडे असेल आणि तरी सुद्धा जर तुम्ही अर्ज केला तर तुमचा अर्ज रिजेक्ट होईल किंवा तुम्हाला आर्थिक भुर्दंड सुद्धा बसू शकतो. तर अशा स्थितीत सुद्धा तुम्ही अर्ज करू नका जर तुमच्या नावे घर असेल किंवा कुटुंबातील लोकांच्या नावे घर किंवा प्रॉपर्टी असेल तर. आता इथे एक चौथी अट आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत यापूर्वी चऱ्होली, रावेत व बोराडेवाडी येथील प्रकल्पांसाठी अर्ज के-, केलेल्या परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या व प्रतीक्षा यादीमधील नागरिक नव्याने अर्ज करू शकतात. तर यापूर्वी सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत चऱ्होली, रावेत आणि बोराडेवाडी येथील गृहप्रकल्पांसाठी अर्ज मागवले होते, पण जर तुम्हाला घर मिळालेलं नसेल तर तुम्ही नव्याने तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे जर तुम्ही पात्र असाल तर. तर ह्याच अटी शर्ती होत्या, हीच महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.